महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा आता संपल्यात जमा आहे. 48 पैकी जवळपास सर्व जागांवर उमेदवार कोण देणार आणि कोणाचे किती उमेदवार असणार या संदर्भात देखील संपूर्ण चर्चा आता पूर्ण झालेली आहे. आणि याचीच परिणिती म्हणून अनेक पक्षांनी, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केली आहे. ठाकरेंनी आपले 17 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, तर काँग्रेसने देखील 7 ते 8 उमेदवार जे आहेत ते त्यांची घोषणा त्यांनी आजवर केलेली आहे. आणि याचाच पुढचा भाग म्हणून काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने सुद्धा आपल्या 5 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. 5 जे उमेदवार शरद पवार गटाने जाहीर केलेले आहेत, ज्यांची उमेदवारी घोषित केलेली आहे, त्या 5 पैकी किमान 2 असे उमेदवार आहेत जे ह्या निवडणुकीत ज्यांचा पराभव होऊ शकतो किंवा ज्यांच्या निवडून येण्याचे चान्सेस अगदी कमी आहेत. कोण आहेत ते उमेदवार पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. सर्वात आधी पाहूयात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने जे 5 उमेदवार जाहीर केले ते कोण आहेत आणि त्यांना उमेदवारी कुठून मिळालेली आहे. सर्वात आधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं घोषित केलेले पहिले उमेदवार आहेत ते म्हणजे बारामतीमधल्या सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे या बारामती हा त्यांचा गड, शरद पवारांचा गड मानला जातोय. त्यांच्या विरोधात सुनेत्राताईंना उमेदवारी दिलेली आहे आणि सुप्रिया सुळे या पहिल्या उमेदवार आहेत ज्या शरदचंद्रजी पवार गटाने सध्या घोषणा त्यांची केलेली आहे. सुप्रिया सुळेंना राजकारणाचा अनुभव आहे. 2006 साली पहिल्यांदा बिनविरोध राज्यसभेत गेल्यानंतर नंतर त्यांनी लोकसभा लढवली. 9, 14, 19 अशा 3 टर्मच्या त्या आता खासदार राहिलेले आहेत आणि खासदार म्हणून त्यांची कामगिरी देखील चांगली आहे. संसद रत्न पुरस्कार असू देत किंवा बारामतीतल्या ज्या साधी जी विकास कामं आहेत त्या विकास कामामध्ये त्यांचा वाटा जो आहे तो बराचसा पाहायला मिळतो. अजित पवारांचा गड म्हणजे बारामती आहे. महायुतीमध्ये अजित पवार गेल्यानंतर असं म्हटण्यात आलेलं आहे की सुप्रिया सुळे यांची ही जी लढाई असेल ती काहीशी सोपी ठरणार नाहीये, कारण याच बारामती मतदारसंघात धनगर जो फॅक्टर आहे तो महत्वाचा ठरतो आणि तोच धनगर फॅक्टर लक्षात घेऊन अजित पवारांनी आता महादेव जानकरांना सोबत घेऊन त्यांना परभणीची जागा जी आहे ती सोडल्याची आपण पाहिलेली आहे. म्हणजे महायुतीकडनं सुद्धा आता तगडा उमेदवार तिथे देण्यात येणार आहे आणि सुनेत्राताई पवार, अजितदादांच्या पत्नी आणि सुप्रिया सुळेंच्या भाऊजाई, त्यांना आता इथे निवडणुकीची उमेदवारी देण्यात आलेली आहे. ननंद भाऊजाईचा जो लढा आहे आता तो आता निवडणुकीच्या मैदानात पाहायला मिळणार आहे आणि म्हणून बारामतीचं यावेळीचं मैदान जिंकणं काहीसं कठीण असणार आहे सुप्रिया सुळेंना, कारण पहिल्यांदाच पवार घराण्यातल्या दोन व्यक्ती एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवताना पाहायला मिळणार आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशा प्रकारचा हा लढा बारामतीमध्ये पाहायला मिळतो आहे आणि बारामतीमध्ये सध्याच्या घडीला जर आपण पाहिलं तर सुप्रिया सुळे यांचं जे पारडं आहे ते काहीसं जड असल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवारांची सहानुभूती त्यांच्या पाठीशी असलेली, शरद पवारांनी स्वतः प्रचाराची धुरा हातात घेणं असू देत किंवा सुप्रिया सुळेंचे तिथले जनसंपर्क दौरे असू देत, या सर्व गोष्टीमुळे सुप्रिया सुळेंचं पारडं जे काय आहे ते या बारामतीच्या मतदारसंघामध्ये काहीसं जड असल्याचं म्हटलं गेलं आहे. दुसरे उमेदवार जे आहे ज्यांच्या जिंकण्याचे चान्सेस अधिक आहेत किंवा जे तगडे उमेदवार म्हणून म्हटले जातात ते आहेत अमोल कोल्हे. बारामतीच्याच बाजूचा शिरूर लोकसभा मतदारसंघातनं 2019ला अमोल कोल्हेंनी शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केला होता. तेच शिवाजीराव आढळराव पाटील जे पूर्वी शिवसेनेत होते ते आता तिकिटासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटात सामील झालेले आहे आणि आता ही जी 2024 ची निवडणूक असेल ती तुतारी विरुद्ध घड्याळ अशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवत आहेत आणि ते पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असलेले आढळराव आता राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभेची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट हे कार्यरत असणार आहेत आणि ते देखील एक तगडी फाईट अमोल कोल्हेंना देऊ शकतात. अमोल कोल्हेंचे स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहेत? गेल्या 5 वर्षामध्ये त्यांची कामगिरी देखील चांगली राहिलेली आहे. संसदेमध्ये त्यांची गाजलेली भाषणं असू देत किंवा त्यांना मिळालेला तिथला त्यांच्या भाषणांना मिळालेला प्रतिसाद असू देत, या सगळ्या गोष्टींमुळे अमोल कोल्हेंची एक प्रतिमा जी आहे, चांगली प्रतिमा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला तयार झाल्याची पाहायला मिळते आहे. तिथला जनसंपर्क सुद्धा जो आहे तो त्यांचा चांगला असल्याचा पाहायला मिळतो आहे. म्हणून आजच्या घडीला शिरूरमध्ये सुद्धा अमोल कोल्हेंचं पारडं जे आहे ते जड असल्याचं पाहायला मिळत आहे. याशिवाय जे तिसरे उमेदवार आहेत शरद पवार गटाने घोषित केलेले आणि ज्यांचं पारडं जड आहे ते तिसरे उमेदवार आहेत निलेश लंके. निलेश लंके यांनी नुकताच आमदारकीचा राजीनामा देत लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केलेली आहे. ते सुरुवातीपासूनच शरद पवार गटाकडे वापस येतील आणि तिथून नगर दक्षिण मधून लोकसभेची निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. पारनेरचे आमदार असलेले निलेश लंके जे आहेत ते पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आणि नंतर ते राष्ट्रवादीत आले. राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर ते अजित पवारांच्या साथीला गेले होते, परंतु जेव्हा इथे नगर दक्षिण मधून विखेंची उमेदवारी जी आहे, sujay vikhe यांना उमेदवारी जेव्हा जाहीर करण्यात आली तेव्हा असं म्हणण्यात आलं की त्यांनी आता नगरकडनं राष्ट्रवादीकडनं तिथे निलेश लंके जागा लढवतील आणि निलेश लंकेंनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्याचं आपण पाहिलेलं आहे. शरद पवार गटामध्ये आल्यामुळे त्यांचे पारडं जड आहे. सुजय विखेंना भाजपमधून सुद्धा विरोध आहे आणि राष्ट्रवादीच मध्ये सुद्धा पवार आणि विखेंचं तितकंसं सख्य नसल्यामुळे त्यांचं पारडं तिथे जड आहे. पण हे तीन उमेदवार आहेत ज्यांचं पारडं जड आहे, ज्यांचे जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण याशिवाय जे दोन उमेदवार आहेत ज्यांना नुकतंच तिकीट देण्यात आलेलं आहे, जे पडू शकतात, ते कोण आहेत? त्यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे वर्ध्यावरून ज्यांना तिकीट मिळालेले आहे ते अमर काळे. अमर काळे हे आर्वीचे मला वाटतं माजी आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार होते, त्यानंतर ते काँग्रेस सोडून आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये सामील झालेले आहेत. अमर काळे एक सुशिक्षित नाव आहे, आर्वी त्या भागामध्ये त्यांचा होल्ड चांगला आहे, पण नुकतेच ते काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत, शरद पवार गटामध्ये आलेले आहेत. वर्ध्यामध्ये रामदास तडस जे भारतीय जनता पक्षाचे याआधी पण खासदार होते, त्याच्या विरोधात त्यांना निवडणूक लढवायची आहे. रामदास तडस हे आधीच सत्ताधारी पक्षातले खासदार असल्यामुळे तिथे त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, तिथे भारतीय जनता पक्षाचा होल्ड आहे, भाजपच्या बाजूचं वातावरण आहे आणि अमर काळे हे पडलेले आमदार आहेत. त्यामुळे कदाचित तेथे असं म्हटलं गेलंय की रामदास तडस यांचं पारडं वर्ध्यामध्ये काहीसं जड असल्याचं बोललं जात आहे. म्हणून तिथे उमेदवार पडण्याचे चान्सेस जे आहे ते महाविकास आघाडीचे आहेत. शरद पवार गटाचा पहिला उमेदवार जो पडू शकतो तो म्हणजे वर्ध्यातले अमर काळे. डॉक्टर अमर काळेंची जे पारडं आहे ते काहीसं कमकुवत असल्याचं पाहायला मिळते. याशिवाय पाचवा जो उमेदवार आहे तो येतो दिंडोरीमधून भास्कर भागरे. भास्कर भागरे हे तालुका अध्यक्ष होते, जिल्हा परिषदचे सदस्य होते, पंचायत समितीचे सभापती होते. लोकल चेहरा आहे भास्कर भागरेंचा. ती जागा जी आहे दिंडोरीतून, तिथून सध्या भारती पवार ज्या आहेत त्या केंद्रीय मंत्री, आरोग्यमंत्री ज्या आहेत, आरोग्य राज्यमंत्री ज्या आहेत डॉक्टर भारती पवार या तिथून खासदार आहेत. त्यांना पुन्हा एकदा तिकीट मिळालेलं आहे. दिंडोरी नाशिकमध्ये येतं. नाशिकच्या जवळपासची जी विधानसभा आहेत, नरहरी झिरवळांची आहे, अजून 2-4 विधानसभा तिथे आहेत आणि तिथून राष्ट्रवादी शरद पवार गटाने आता भास्कर भागरे यांना तिकीट दिलेलं आहे. भास्कर भागरेंचं देखील पारडं तुलनेनं भारती पवारांच्या काहीसं कमकुवत असल्याचं पाहायला मिळत आहे. एक जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष या पलीकडे त्यांचं फार कर्तृत्व नाहीये. लोकसभा निवडणूक लढवण्याचाही त्यांना अनुभव नाहीये, आमदारही राहिलेले नाहीये त्यापूर्वी, म्हणून त्यांना लोकांमधून निवडून येण्याचा फार मोठा असा अनुभव नाहीये. पण शरद पवारांशी एकनिष्ठता ही त्यांची बाजू आहे आणि महाविकास आघाडीतनं त्यांना तिथे पाठिंबा मिळू शकतो. पण त्या दिंडोरी लोकसभेमध्ये सुद्धा मूळ प्राबल्य जे आहे ते महायुतीचं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून सुद्धा असं म्हटलं जात आहे की जे दुसरे उमेदवार पडू शकतात ते म्हणजे भास्कर भागरे. एकूण 5 पैकी हे 2 उमेदवार आहेत ज्यांचे पडण्याचे चान्सेस अधिक आहेत. तुम्हाला काय वाटतं, 5 पैकी शरद पवारांच्या किती जागा निवडून येऊ शकतात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.